नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आता सगळी मंडळी हळूहळू गोळा होत आहेत आणि आज 5 वाजता मी लाईव्ह येईन असं सगळ्यांना सांगितलं होतं आणि त्यानुसार मी आलेलो आहे. नुकताच वाळवणाचे वेगवेगळे प्रकार आम्ही केले आणि धापोळा माझ्या हातात आहे. तर आजचा विषय असा आहे की एक तर बरेच दिवस म्हणजे मला वाटतं आपण
व्हिडिओ आडवा घ्यायला लागलाय का? उभा का घेतलाय?
युट्यूबने सांगितलं.
यूट्यूबने सांगितलं.
हा रील नाहीये ना, लाईव्ह आहे, उभं दिसतंय.
पटकन.
आजच होतो पाहिजे.
बंद करून पुन्हा परत एकदा जावा, सुरू करा. नाही, हे वेगळं होतंय, तसं नाही होणार. बंद करा आणि परत पुन्हा एकदा जावा.
नाही, पहिले बरोबर होतं.
पहिला बरोबर होतं, दाखव.
आता बंद करा.